नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं एक कारण तुम्हाला सांगू इच्छितो. आपले एक सबस्क्रायबर बांधव आहेत की ज्यांचं नाव आहे सुभाष जाधव. त्यांनी मला गेल्या काही दिवसांमध्ये एक कमेंट्स केली होती आणि त्या कमेंट्समध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही जे हे व्हिडिओ चॅनल काढलंय, व्हिडिओ बनवताय आणि आम्हाला सांगताय की भरपूर लोकांचं फ्रॉडचे प्रमाण वाढलंय आणि ते फ्रॉडचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होण्यासाठी तुम्ही माहिती चांगली सांगताय, परंतु आतापर्यंत तुम्ही किती फ्रॉड वाचवले असा त्यांनी मला प्रश्न विचारला. आणि त्याच याच्यामध्ये दुसरी कमेंट त्यांची अशी होती की तुम्ही इतके दिवसापासून व्हिडिओ बनवताय, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे नव्वद सालच्या नाण्याविषयी तुम्ही व्हिडिओ का बनवत नाहीत? दोन तीन मी कमेंट्स केल्या तरी तुम्ही त्याला उत्तर का देत नाहीत? आता खरं सांगायचं म्हणजे तुम्ही जरी ही कमेंट नाही केली असती तरी पण मी हा आंबेडकरांच्या विषयीचा व्हिडिओ बनवणारच होतो. परंतु काय होतंय की जसजसं आपल्याला कल्पना सुचत जातील, जसजशा कमेंट्स येत जातील, जसजशा आपल्या सबस्क्रायबर बांधवांचे कमेंट्स येतात त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवतच असतो. परंतु दोन तीन कमेंट्स येऊनही प्रतिसाद दिला नाही असं त्यांना वाटलं, तसं काही नाहीये. भरपूर काम असतं, दिवसभरात आलेल्या सर्व मेसेजेसला उत्तर द्यायचं असतं. ह्या कमेंटला पाहून दुसऱ्या एका बांधवांनी अशी कमेंट दिली होती की जर तुमच्याकडे ते नाणं नसेल तर मी ते देतो, परंतु आंबेडकरांविषयी एक व्हिडिओ बनवा. एकोणीसशे नव्वद सालचा आंबेडकरांचा एक रुपयाच्या नाण्याविषयी व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत. तर मित्रांनो, असं काही नाही, वेळेअभावी मागं पुढे होऊ शकतं. ज्यांनी आपल्या भारताची राज्यघटना लिहिली, ज्यांनी आपल्या देशाची किंमत वाढवली, त्या माणसाच्या एक रुपयाच्या नाण्याची आपण किंमत किती सांगणार? खूप मोठं व्यक्तिमत्व आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे फार आपल्या देशामध्ये त्यांनी आपल्या देशाची मान उंचावलेली आहे. त्यांचा आज व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. तर मित्रांनो, ह्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि परत एकदा सांगतो, सुभाष जाधव यांची जी आपल्याला सूचना आलेली आहे त्याचा मी स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दाखव म्हणजे टाकतो त्याच्यामध्ये की त्यांनी असं सांगितलंय, त्यामुळे आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपण त्या नाण्याविषयी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया.
चला तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे एक रुपयाचं एकोणीसशे नव्वद सालचं नाणं आहे त्याचं मेटल इयर आणि त्याचं व्हॅल्युएशन आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो, हे माझ्या हातातलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे एकोणीसशे नव्वद सालचं नाणं आहे, मुंबई मिंटचं हे नाणं आहे. दरवेळेस मी सांगत असतो U N C U N C, हे U N C नाही आहे, फाईन किंवा व्हेरी फाईन कंडिशनमधलं आहे तर असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणी आपण सुरुवातीला मजकूर पाहूया. या ठिकाणी जर आपण बारकाईनं पाहिलं तर जन्मशती डॉक्टर बाब बी आर आंबेडकर असं या ठिकाणी मराठीतील किंवा देवनागरीतील मजकूर आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि या बाजूला डॉक्टर बी आर आंबेडकर सेंटेनरी आणि खाली एकोणीसशे नव्वद साल आहे आणि त्याच्या खाली मुंबई मिंटचं हे नाणं आहे. तर मित्रांनो, या नाण्यामध्ये आणि आपण अजून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दहा रुपयाचं नाणं पाहणार आहोत. याच्यामधला अगोदर एक डिफरन्स मी तुम्हाला सांगतो. एक रुपयाचं नाणं छापताना इथं डा झालेलं आहे बघा, म्हणजे डॉक्टर जे म्हणतो आपण तिथं डॉ डा वरती अर्धचंद्र नाहीये आणि दहा रुपयाच्या नाण्यावर मात्र डॉ डॉ आहे डॉक्टर, हा डिफरन्स आहे या नाण्यामधला, दोन्ही नाण्यामधला. तर कॉपर निकेलचं हे जे नाणं आहे आपण पाहू शकता, याची दुसरी बाजू इकडं भारत रुपया इंडिया रुपी असं लिहिलेलं आहे. अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते. आणि एक रुपया डिनॉमिनेशन असलेलं हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाणं आहे, एकोणीसशे नव्वद साली हे नाणं बॉम्बे आणि हैदराबाद या दोन मिनिटांमध्ये तयार करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, हे जे नाणं आहे ह्या कॉपर निकेलच्या नाण्याचं जर वजन आपण पाहिलं तर सहा ग्रॅम असं याचं वजन आहे. सव्वीस एम एम मध्ये हे नाणं बनवलेलं आहे आणि याचा आकार जो आहे तो गोलाकार असा आकार आहे. तर या नाण्याची आजच्या घडीची जर आपण किंमत बारकाईनं पाहिली, आपण या ठिकाणी पुस्तकामध्ये देखील पाहू शकतो. बॉम्बे मिंटचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाणं फाईन कंडिशनमध्ये दहा रुपये, फेरी फाईनमध्ये पंधरा, एक्स्ट्रा फाईनमध्ये पंचवीस आणि U N C कंडिशनमध्ये दीडशे रुपये या नाण्याचे आपल्याला एक रुपयाच्या नाण्याचे मिळू शकतात. आणि जर हे नाणं हैदराबाद मिंटचं असेल तर फाईन कंडिशनमध्ये वीस, फेरी फाईनमध्ये पन्नास, एक्स्ट्रा फाईनमध्ये शंभर आणि U N C कंडिशनमध्ये हे नाणं चारशे रुपये. आता हे चारशे रुपयांच्या वरती सुद्धा हे नाणं विकताना मी पाहिलंय. आणि जर हे U N C सेटचं नाणं असेल, आर बी आयने बनवलेले U N C proof सेटचं नाणं असेल तर ते नाणं सहा ते सात हजार रुपयांच्या घरामध्ये आता एक रुपयाचं नाणं गेलेलं आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा एक रुपया एकोणीसशे नव्वद सालचा हैदराबाद मिंटचा जास्त महाग आहे आणि मुंबई मिंटचा जरा कमी आहे. आता त्याचबरोबर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दहा रुपयाच्या नाण्याविषयी पण लगेच माहिती पाहून घेऊया. आपण पाहू शकता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे नाणं आहे, आता इथं मग सांगितल्याप्रमाणे इथं मात्र डॉक्टर असं लिहिलंय त्यांनी, डॉक्टर बी आर आंबेडकर की एक सौ पचासवी जयंती असं लिहिलंय देवनागरीमध्ये, आणि इंग्रजीमध्ये खाली एक one hundred twenty five fifth birth anniversary of Doctor B R Ambedkar आणि खाली इथं दोन हजार पंधरा मुंबई मिंटचं हे नाणं आहे. आपण पाहू शकता याचं जर मेटल बघितलं आपण, हे बी आय मेटल म्हणजे बी आय मेटलमध्ये बनलेलं हे नाणं आहे. याचं वजन आहे बघा सात पॉईंट एकाहत्तर ग्रॅम, सत्तावीस एम एमचा डायग्रॅम आहे. गोलाकार आकाराचं हे जे नाणं आहे हे नाणं बॉम्बे, कलकत्ता, हैदराबाद आणि नोएडा या चारही मिंटमध्ये बनलेलं आहे. परंतु जर कलकत्ता मिंटचं हे नाणं असेल आणि यू एन सी कंडिशनमध्ये याची प्राईस जर आपण पाहिली तर ती दीडशे रुपये आहे. बाकी बॉम्बे मिंटचं चाळीस, या ठिकाणी हैदराबाद मिंटचं पंच्याहत्तर, नोएडा मिंट पन्नास, कलकत्ता मिंट मात्र दीडशे रुपयांपर्यंत हे दहा रुपयाचं नाणं विकल्या जाते. बायमेटॅलिक नाणं आहे हे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी डॉक्टर बी आर आंबेडकर या ना दोन्ही नाण्यांविषयी माहिती पाहिली. दोन्ही नाण्यांच्या किमती आपण आपल्या सबस्क्रायबर बांधवांना समजून सांगल्या सांगितल्या. सुभाष जाधव यांच्या सूचनेनुसार आपण हा व्हिडिओ बनवला. कुणी असा गैरसमज करून घेऊ नयेत की आम्ही सांगितलेल्या सूचना लगेच त्याचा फॉलो झालं पाहिजे, लगेच त्याचे व्हिडिओ बनवले पाहिजे, ही तुमची मागणी रास्त असते. परंतु मला माझ्या कामानं कधी कधी उशीर होतो, तर या उशिराबद्दल तुम्ही समजून घेत चला. आपण ह्या नाण्यांबद्दल जी माहिती पाहिली ती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला तीनही प्रकारच्या नाण्यांची मी किमती सांगितल्या, पण प्रूफ आणि यू एन सी सेटमधलं जे नाणं आहे आर बी आयने बनवले ते नाणं मात्र सहा ते सात हजार रुपयापर्यंत आज विकल्या जातोय. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये या नाण्यांविषयी काही प्रश्न असतील, तुमच्याकडेही नाणी असतील आणि तुम्हाला अजून काही जर मला सूचना करायच्या असतील तर व्हिडिओमध्ये नक्कीच मला कमेंट्समध्ये सूचना करा. आणि आपण हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.